चला तर मित्रांनो बघा, आता आम्ही सरपण काढायला आलेलो आहे. जोडी आमची जोडी आमची सरपण काढायला आलेली आहे. बघा किती भारी लाकडं आहे. तर आता सरपण आज सुट्टी आहे, तर मग सरपण बिरपण काढायचं राहते आमच्या मागं. तर मग हे बघा, आणि आमचे पिल्ले आमच्या संगत चरायलेत बघा. चले तर माझ्या मुलानं पा पतंग फाडली, पतंग सापडली त्याला, पा पतंग सापडली, एक नंबर पतंग सापडली, पतंग कशी यायची तर. आणि मी बघा सरपण, मला तर डायरेक्ट खजिना सापडल्या आणि सापडला. इकडे बा, वाव, खूप खूप डेंजर काटे आहेत बरं काय बा. हा ना, खूप अवघड आहे. मला खजिना सापडल्यावानी सापडला.
हा नमस्कार मंडळी, आम्ही बघा कशी लाकडं काढतो.
बा आता तुमच्या वहिनी साहेब कशा लाकडं काढू राहिले आता. हा, त्यांच्या हातात ई आहे बा, तेव्हा मला लागला काटा, काटा कुठला काटा.
लागले हळू न काढा.
तर आम्ही आता बा आमचे बकरे बाकुर कसे सहज करायले. मग गरम पाणी लागतं ना आंघोळी करायला. हा
चुलीवरला स्वयंपाक
अच्छा, असं सरपण काढायची आणि अशी मजा यायची संध्याकाळी जेवायला. तर तुम्हाला आता रात्री पण आम्ही व्हिडिओ दाखवतो. आम्ही घरी स्वयंपाक नाही, पण मग आज आम्ही बाहेर जाणार, तर तुमच्यासाठी खास स्वयंपाक घेऊ आपण संध्याकाळी चुलीवरला. ते कोम दोनदा लागले गे.
हळू. हा पप्पा मला चिडतात, लाकड काढताना काटा कसा बुडत. आता तुम्हाला कसं काय बुडलाय?
बापरे, मला तर खजाना सापडल्यावानीच लाकडं सापडले, खजाना सापडल्यावानी. बघा बघा, मला डायरेक्ट खजाना सापडले आणि सापडले. खूपच मजा येते लाकडं, बेस लाकडाची काठी होत. हा, तर आपल्याला संध्याकाळी मस्त पैकी चुलीवरला स्वयंपाक करायचा आहे. असे लाकडं सापडले तर चला तर मग असा मस्त पैकी की आमचं पिल्लू पाक असं पिल्लू पाक असं खाते पिल्लू किती नाही कोमल मम्मी तर मागचा साईड.
ते हे जरा इड्याने गवत काढा.
तर बघा आमची बघा आता तुमची वहिनी साहेब कशी मला म्हणते इळा घ्या, इळ्यानं गवत काढा, वरच साफ करून घ्या.
आधी गवत साईडला काढून घेतलं.
त्यांचं म्हणणं खूप अडचण आहे. तर आता मी छान वाटतं इळ्यानं काढायला.
सगळं ते इळ्यानं काढून द्या इकडे. आधी सगळं इळ्यानं तिकडे साईडला घ्या.
तर असा छान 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 आहे बरं का इथं, खूप छान सरपण आहे. आता इकडे आता तुम्हाला आम्ही असं दाखवू. तर इकडून ये बेटा तू, तुला काटा नको मोरायला. तर माझी पोरगी व्हिडिओ काढत आहे. तर इकडनं येते का?
पेरूच्या झाडाला पेरू कसं आहे बघा.
तर बघा आता आमच्याकडे पेरूचं झाड आहे. हे बघा पेरूचं झाड आहे, एवढं भारी छान पेरू. बाबा पेरू कसा आहे बघा, खाता का पेरू तुम्ही? इकडं बघा, पेरू खाता का तुम्ही? पेरू एवढा भारी पेरू आलेला आहे आणि अजून येत राहिलेत पेरू. तेव्हा इकडं पण दोन आलेले इथं.
हे लिंबूंचं झाड, लिंबू दाखवायचं
तर असा पेरू आहे.
हे काही लिंबू दाखवा ना, समोर लिंबू आहे
तर या बा हे लिंबाचं झाड आहे आमच्याकडं, लिंबू एवढे छान छान लिंब आलेले आहेत.
का हे पुढे लिंबू आहे
तेव्हा हे हा एकदम भारी भारी लिंबू आले. तर हे बा हा हे बा लिंबू खूप छान लिंब आहेत बरं.
हा दाखवा दादा नाही.
काटा मोड कुठं? तर बघा लिंब किती भारी पडेल आहेत आमच्या लिंबाच्या झाडाचे लिंब. तेव्हा एवढे भारी लिंब आलेले इथं. तेव्हा ही पण लिंबू आहे इथं, खूप छान लिंब आलेले आहे झाडाला. अजून ते एक झाड आहे, ते एक झाड आहे, ते एक झाड आहे. तेव्हा तिकडे पण लिंबू आहे, पण आता आम्ही नाही जाणार घरी. आहेत भरपूर लिंब काढेल आहेत, त्याच्यामुळं काय लिंबू घ्यायची गरज नाही आता, परत पुढच्या वेळेस. तर रविवारी आम्ही येत असतो तिकडं मस्तपैकी सरपण वगैरे काढायला. रविवारी सरपण काढलं तर ताण राहत नाही. तर असं आहे पहा इथं. कसं वाटलं तुम्हाला आमचा? तेव्हा तिथं केळीचं झाड आहे. हा खूप सरपण आहे इकडे, खूप सरपण आहे. तेव्हा इथं आता इथे एक खजाना सापडला मला. बघा बघा मित्रांनो, तर बघा कसे लाकडं काढायचं आम्ही. असं याच्यावर स्वयंपाक होतो ना संध्याकाळी <laughs> लय कडक. तर लाकडच लाकडं, एकदम छान लाकड. बघा या मालकीनबाई.
अजून एकच नका खाऊ बघ.
बाय इकडे आहे.
तर माझी तर माझी मुलगी माझ्या पाठीमागे येत आहे व्हिडिओ काढायला. आज तिला पण कॉलेजला सुट्टी आहे. अरे बाप. तर तुम्ही चहामध्ये लिंबूचा पाला टाकून, लिंबोनीचा पाला टाकून कोण कोण चहा पिते आणि चहा कसा असतो ते पिल्याला चांगला राहतो का सांगा मला. लिंबोनीचा
मध्ये याचं दांडा मोडलेलं लाकूड काढलं का?
कोणतं?
याचं लाकूड अर्ध मोडलेलं.
फुल लाकडं आहे तर.
ए संकेत, काटा टप घेऊन ये बाळा, हिरवा रिकामा करून.
चला बाकीचं नंतर काढू आता.
हिरवा टप घेऊन ये ना.
खूप आहेत लाकडं. अरे बापरे. तर अजून एक खजाना सापडलेला आहे बघा. मी इथून आता याच्यातून काढलेला आहे एक खजाना. तर बघा आता हे कसं निघतं बघा. या बघा. तर मी आता ही काढून दिला. काय करणार आहे या हे बाबा, बायकोला तिकडे काढून दिलंय. ते कारभारीन तेव्हा इकडे मला सापडलंय. खूप खूप छान खजाना सापडलेला आहे. आता याच्यामधला पूर्ण हे खजानाच आहे. तेव्हा याच्यामध्ये पूर्ण खजाना आहे. ही बघ. आता ही पण काढायची आहे आम्हाला. हा कसं आहे तर कोणाकोणाला सरपण काढणं आवडतं तुम्हाला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझा व्हिडिओ कुठून बघता तुम्ही हे पण मग कमेंटमध्ये सांगा. आणि चांगल्या चांगल्या कमेंट करा. असेच आम्ही ब्लॉग बनवू. तुम्हाला आवडले तर कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढचा ब्लॉगमध्ये आम्ही जरा वेगळं बनवू काहीतरी. पण ब्लॉग आवडला असेल तर पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे तुम्हाला आणि चांगल्या चांगल्या कमेंट करायच्या आहे आणि तुमच्या भावाला सपोर्ट करायचा आहे बरं का. येवा काटा रक्त निघते, फुल फुल रक्त निघत. तर बस आजच्यासाठी एवढाच. पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू आपण. नमस्कार. धन्यवाद.